जा तुम्ही हायकोर्टाने सूचना दिलेल्या आहेत. हे पहा,
नहीं करेंगे.
सामान घ्यायला सांगितलंय ज्याला सर्व मराठा बांधव आंदोलक यांना सूचित करत आहोत की माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाप्रमाणे सर्व रस्ते, सर्व ज्या जागा आहेत जिथे आंदोलक उभे आहेत रस्त्यांवर, ते खाली करायचे आहेत. कृपया पोलिसांनी दिलेल्या सूचनांना सिरियसली घ्या. माननीय उच्च न्यायालयाने असे आदेश दिलेले आहेत, तीन वाजेपर्यंत मुंबई खाली करण्यास सांगितलेलं आहे. त्याचं पालन करणं आपल्या सर्वांवर बंधनकारक आहे. तरी सर्वांनी आम्ही विनंती करतो, कोणतीही अवघड सिच्युएशन निर्माण करू नये आणि पोलिसांनी दिलेल्या जे हायकोर्टाने दिलेले आदेश आहेत, जे पोलीस अंमलबजावणी करत आहेत, त्याच्यामध्ये आम्हाला सहकार्य करावं. धन्यवाद.
मी प्राध्यापक पांडुरंग भगनुरे पाटील, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद. तर मी मनोजदादा जरांगे पाटलाचा आज पाचवा दिवस आहे. आमचा माणूस अन्न न खाता, पाणी न पिता इथं झगडतो आहे आणि आम्ही रस्त्यावर आहोत. पण शासन किंवा कोर्ट आदेश देतं, गाड्या खाली करा. सरकार द्यायचं, कोर्ट द्यायचं, ह्याला पक्ष फोडता येते, चार पक्ष एकत्र करून सरकार बनवता येतं, सगळं जमतं. आणि म्हणून सरकारने आदेश द्यावे शासनाला की ओबीसी मधून जी आर करून द्यावं. एका घंट्यात मुंबई खाली होईल, दहा मिनिटात खाली.
अहो दहा मिनिटात
कारण का खेड्यापाड्यातले लोक इथं पाणी नाही, जेवण नाही, खाण्यासाठी आम्हाला काही नाही, ते घेऊन येतात गरीब बिचारे.
हो, आपल्या चांगल्या न्यूज
आणि आम्ही जर शेतकऱ्यांनाच जर इथं धान्य नाही मुंबईला दिलं तर मुंबईकर काय खाणार? माती खाणार का ढेकळं खाणार, काय खाणार? सगळा माल आमचाच आहे.
आपल्या चांगल्या न्यूज दाखवा प्रेस बांधवांना.
चांगला निवड दाखवा.
आम्ही पिकवतो.
नाही नाही, तोपर्यंत उपाशी राहायचं का? तोपर्यंत उपाशी कसं राहायचं?
उगा भडकवायचं काम करू नका.
खाण्या खाण्याचं हो हो का, भाकरी भाकरी, ठेसा, चपात्या, पाणी प्यायला लागेल का नाही?
सरकार बी हायकोर्ट.
ते सगळं लागणार आहे ना, ते खाना झाल्याशिवाय. म्हणून कोर्टाला आमचे हात जोडून विनंती आहे, कोर्टाने सरकारला आदेश द्यावे की कशासाठी ओबीसी मधून मराठ्याला आरक्षण देण्यासाठी कोर्टाने आदेश द्यावे. आम्ही दहा मिनिटांमध्ये मुंबई खाली करतो. आम्हाला हा.
ज्या ठरत नाही तर मुंबईला बाईक फास देईल, पण आरक्षण घेतल्याशिवाय जात नाही माघारी. तुम्ही किती लावा ताकद. हा, गोळ्या घाला छत्रपती माझ्या.
फक्त मराठ्याच्या पोरांना भडकायचं काम करू नका.
हा, मला हा,
म्हणून पोलीस डिपार्टमेंटला माझी हात जोडून विनंती आहे, तुम्ही
नका.
तुम्हाला
सहकार्य करा, तुम्ही भडकू नका.
भडकायचं काम केलं तर ह्याचं मग दादाचा अतिशय शांत बसा, शांत बसा.
पोलीस डिपार्टमेंटला सगळे सहकार्य करतात, आम्ही सगळे शांततेत आहोत.
आम्ही
पोलीस डिपार्टमेंटला सहकार्य करा.
अरे काय ते रुमणं कुठे आमचं रुमणं लय बेकार आहे मग गावात.
आणि म्हणून अजून गावातून धोत्रे यायचे बाकी आहेत.
लाख मराठा,
मराठा
लाख मराठा.
शिवाजी महाराज की जय. दादा तुम आगे बढ़ो.
दादा तुम आगे बढ़ो, दादा तुम आगे बढ़ो.
आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही, आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही, आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही.
हो, सगळं आहे. ठीक आहे, एक पूर्ण तू काठी धर रे. जा इथे वर चढ याच्यावर, चल लवकर बॅरिकेड वर चल. व्हिडिओ पाठवायचा आपल्याला. याच्यावर चढ रे, याच्यावर चढ रे दादा, याच्यावर चढ. ओपन. ठीक आहे, चढ. आणि हे सगळं आता आडवा व्हिडिओ घे आणि माझे मोठे.
आरक्षण दिल्या दिल्या एका घंट्यात आम्ही सगळ्या मुंबईत आणि आता कोणी कोणी काही करत नाही, अन्न येत आहे बाहेर.